प्लास्टिकमुळे पर्यावरण आणि आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम लक्षात घेता आता सजग होण्याची वेळ आली आहे. पुढील शंभर दिवसात कुरुंदवाड शहर पूर्णतः प्लास्टिक मुक्त करण्याचा निर्धार नगरपालिकेने केला असून यामध्ये व्यापारी व नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन नगराध्यक्ष मनीषा डांगे यांनी केलं आहे. कुरुंदवाड शहर स्वच्छ व सुंदर आणि पर्यावरणपूरक बनवण्याच्या उद्देशानं नगरपालिकेच्या वतीनं प्लास्टिक मुक्ती अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून नगराध्यक्ष मनीषा डांगे यांच्या नेतृत्वाखाली उपनगराध्यक्ष दीपक गायकवाड, नगरपालिकेचे पदाधिकारी, नगरसेवक, अधिकारी यांनी शहरातून भव्य जनजागृती रॅली काढली. रॅली दरम्यान नगराध्यक्षांनी दुकानदाराशी थेट संवाद साधत प्लास्टिक पिशव्यांचा वापर थांबवून कापडी पिशव्यांचा स्वीकार करण्याचं आवाहन केलं. व्यापाऱ्यांशी संवाद साधताना नगराध्यक्ष डांगे म्हणाले की ग्राहकांना प्लास्टिक पिशव्या देण्याऐवजी कापडी किंवा पर्यावरणपूरक पर्याय देण्याची सवय लावणे ही काळाची गरज आहे. प्लास्टिक मुक्त शहर ही केवळ घोषणा नसून ती लोकसहभागातूनच यशस्वी होऊ शकते. यावेळी प्रशासकीय अधिकारी श्रद्धा वळवडे यांनी प्लास्टिक मुक्तीबाबतच्या कायदेशीर तरतुदींची माहिती देताना सांगितलं की कोणत्याही दुकानात प्लास्टिक पिशवी आढळल्यास पहिल्यांदा पाच हजार रुपयेपर्यंत दंड, तर पुन्हा प्लास्टिक आढळल्यास पंचवीस हजार रुपयेपर्यंत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे दंडात्मक कारवाई टाळण्यासाठी दुकानदारांनी स्वेच्छेनं प्लास्टिक विक्री बंद करावी असं सांगितलं.